हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा भासत असतानाच साईबाबा महाविद्यालयात महारक्तदान शिबिर नुकतंच संपन्न झालंय. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, असं प्रतिपादन साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कानुराज बगाटे यांनी केलंय. साईबाबा महाविद्यालयात आयोजन करण्यात आलेल्या महारक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांना मार्गदर्शन करताना श्री बगाटे यांनी त्यांचं मनोगत सखोल पद्धतीनं व्यक्त केलंय. यावेळी व्यासपीठावर संस्थांचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे, प्रशासकीय अधिकारी बाबासाहेब घोरपडे, दिलीप उगले, डॉक्टर आकाश किसवे, वैद्यकीय संचालक डॉक्टर विजय नरोडे, वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे, प्राचार्य विकास शिवगजे, गंगाधर वरगुडे, रामनाथ चौधरी, विश्वनाथ बजाज, अनिल भणगे, संजय पाटणी, राजेंद्र कोते, दिनेश कानडे आदींसह शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येनं सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत उपस्थित होते.
हा जो कार्यक्रम आपण स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे, त्याबद्दल या सर्व व्यवस्थापन किंवा कॉलेजचे लोक, म्हणजे प्राचार्य असतील, शिक्षक वृंद असतील, विद्यार्थी असतील, सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आपल्याला माहिती आहे की आपल्या संस्कृतीमध्ये दानाचं फार महत्त्व आहे आणि दानामध्ये महाभारतातील काही संदर्भ मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो. दानशूर कोणाला म्हटलं जातं, तर मला वाटतं महाभारताने कर्णाला दानशूर म्हटलेलं आहे आणि कर्णाने जे दान केलं होतं किंवा त्याच्याकडे जे दान मागितलं होतं, माझा थोडा त्याला आक्षेप आहे, कर्णाच्या इतका आपण मोठा नाही नक्कीच, परंतु इंद्राने कवच कुंडलं मागितली होती, ती स्वार्थी हेतून मागितली होती, त्यामुळे ते दान तसं पाहिलं तर महादान आहे असं म्हणता येणार नाही. कर्ण जेव्हा युद्धभूमीवर पडला होता तेव्हा एका याचकाने त्याची परीक्षा घेतली होती की मला आता काहीतरी दान कर. कर्णाने दात पण दान केला होता. परंतु आपण म्हणतो की दानवीर कर्ण, पण त्याच्याहीपेक्षा दानशूरतेची व्याख्या आपल्याला कालसापेक्ष थोडी बदलायला पाहिजे. मला असं वाटतं की दानशूर लोक दोनच आहेत, एक म्हणजे अन्नदान करणारे पण जर तुम्हाला कोणी जेवायला दिलं तर तुमचं ते अन्न रक्तामध्ये जातं आणि त्या माणसाला ऊर्जा मिळते. आणि दुसरं दान तुम्ही म्हणताय तसं किंवा तुम्ही केलं तसं रक्तदान हे महान दान आहे. याच्या पाठीमागं तुमचा कुठलाही स्वार्थी हेतू नाही. तुमचं रक्त कोणाला जाणार आहे हे तुम्हाला माहीत नाही, मागणारा याचे काही तुमच्या पुढं नाही आणि तरी तुम्ही दान करताय. म्हणून रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे असं माझं कालसापेक्ष भूमिका आहे. मला वाटतं आपण सर्व सहमत असाल. आणि ज्यांनी या रक्तदानाला मध्ये भाग घेतला त्या सर्वांचं या निमित्तानं मी हार्दिक अभिनंदन करतो. आज गणिताचा दिवस आहे. या गणिताच्या दिवसाच्या निमित्तानं मी एवढंच सांगेन की मला गणित येत नव्हतं. मला गणित येत नसल्यामुळं मी 11वी 12वीला गणित सोडून दिलं होतं आणि त्या परिस्थितीमध्ये थोडंसं वेगळ्या मार्गाचा निवड केली, पुढं जाणीव झाली. पण मला नंतर लक्षात असं आलं की गणित हे आयुष्यामध्ये अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. ती समजायला किंवा शिकवायला आपली जी शिक्षण पद्धती आहे त्याला दोष देता येणार नाही, परंतु ती आहे हे मात्र नक्की. गणित कठीण विषय असला तरी ज्या लोकांना गणित चांगलं येतं त्याची विश्लेषणात्मक पॉवर चांगली असते किंवा एखाद्या परिस्थितीचं आकलन किंवा त्याचं अनालिसिस करायचं असेल तर त्या माणसाला गणित आलं पाहिजे. आणि म्हणून आपण असं लक्षात घ्या की देशाच्या विकासामध्ये जर सर्वात महत्त्वाची भूमिका कोण करत असतील तर अर्थशास्त्रज्ञ, नियोजनकार किंवा इंजिनियर्स, आणि त्याच्यानंतर शिक्षक पण करतात. त्यांचंही मूल्य काही कमी महत्त्वाचं नाही, कारण शिक्षक ह्या सगळ्यांना तयार करतात. म्हणून या गणिताच्या दिवसाच्या निमित्तानं जाता जाता मी एक छोटंसं एक रामानुजन साहेबांचं किंवा डॉक्टर रामानुजन साहेबांचा आपण जन्मदिवस साजरा करत असताना एक एक्झाम्पल किंवा गणित सांगणार आहे. आपल्या सगळ्यांना किमान 9, 8 म्हणजे 1 ते 9चे पाढे सगळ्यांना येतात. एखाद्याला जर 87चा पाढा द्यायचा असेल तर एक सूत्र एका गणित तज्ज्ञांनी मांडले आणि अतिशय सोपं सूत्र आहे. जर 87चा पाढा तुम्हाला तयार करायचा असेल, कुठलंही तुमच्याकडं पाठांतर नसेल, गुणाकार करत बसायची गरज नाही. एका बाजूला 8चा पाढा लिहायचा, एका बाजूला 7चा पाढा लिहायचा. 8च्या पाढ्यामधला जो पहिला आकडा आहे 8 दुनी 16 आणि 7 पाड्यातला पहिला जो दशक अंकाच्या ठिकाणी असलेला एक मिळवायचा तो झाला 17 आणि 7चा शेवटचा जो युनिट प्लेसला जो आहे तो 4, म्हणजे 87 दुनी 174 हा आकडा लवकर लक्षात येतो. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला 11 ते 99चे पाढे बिनबोभाट येतील. त्यामुळं या निमित्तानं गणिताच्या निमित्तानं तुम्हाला 87पर्यंत पाढे यायला म्हणजे 1 ते 99चे, 11 ते 99चे पाढे यायला काय हरकत नाही. आपण प्रयत्न करून बघा, आपल्याला सगळ्यांना ते जमून जाईल.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आज तरुण पिढीकडे सगळ्यात मोठी अपेक्षा आहे आणि जे महाविद्यालयातले विद्यार्थी आहेत तो अतिशय ऊर्जावान घटक मानला जातो. डॉक्टर श्रीकांत जिचकार आता आपल्यामध्ये नाही, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबरीनं ज्यांना शैक्षणिक क्षेत्रातल्या सगळ्या पदव्या किंवा डॉक्टरेट त्यांनी हासिल केल्या होत्या, ते IAS होते, IPS होते, डॉक्टर होते, इकॉनॉमिस्ट होते, 4-5 PhD होत्या. त्यांच्या त्या पदव्यांची सुद्धा मला यादी आठवणार नाही, एवढ्या मोठ्या माणूस होता. त्यांनी युवा पिढीबद्दल एक संशोधन केलं होतं. संशोधन केलं म्हणण्यापेक्षा अभ्यास केला होता. ते आपल्या महाराष्ट्रातले मराठी माणूस आणि नागपूरकडचे होते. त्यांनी असं सांगितलं होतं की जर सर्वात जास्त ऊर्जावान पिढी कुठली असेल तर 18 ते 31 किंवा 35 वयोगट, या वयोगटामध्ये असलेले जे काही विद्यार्थी असतील, तरुण विद्यार्थिनी असतील, तर ते जे काय करू शकतील ते दुसरं कुठलाच माणूस करू शकत नाही. त्यांनी याचं उदाहरण पण सांगितलं होतं की शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची शपथ घेतली तेव्हा ते 14 वर्षाचे होते. अलेक्झांडर जग जिंकायला निघाला तेव्हा तो 28 वर्षाचा होता. आणि पानिपतच्या लढाईमध्ये जे आपले होते योद्धे ते सुद्धा साधारणतः 30च्या आतलेच होते. तर जगातल्या सगळ्यात महत्त्वाच्या इन्व्हेंटरी किंवा संशोधनं जी आहे ती आपल्या वयोगटाने केलेली आहे आणि म्हणून ह्या वयोगटाने आपली ऊर्जा ओळखून आपला समाजाला नाही झालं तरी चालेल, स्वतःला चांगला उपयोग व्हायला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करावेत. अशा प्रकारची या रक्तदान किंवा महारक्तदान दिवसाच्या निमित्ताने मी आपल्याला शुभेच्छा देतो. रक्तदान चांगलं आयोजित केलं त्याबद्दल आपले मेडिकल सुपरिटेंडेंट पितांबरे मॅडम असतील, डॉक्टर आपले विजय नरोडे असतील किंवा त्यांचं सर्व पथक, या सर्वांचं या निमित्ताने मी हार्दिक अभिनंदन करतो. असे चांगले उपक्रम आपण साईबाबा संस्थानात करून एक चांगला पायंडा पाडतोय. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.